नमस्कार, मी उमा. आजच्या रेसिपीमध्ये आज आपण तुरीच्या डाळीचं झटपट वरण कसं करायचं ते पाहूया. फोडणीचं वरण करण्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यात एक ग्लास पाणी ओतून ते मी स्वच्छ धुवून घेते. तुरीच्या डाळीच्या ऐवजी मिक्स डाळ म्हणजे मुगाची डाळ देखील तुम्ही घेऊ शकता. तुरीची डाळ स्वच्छ धुवून त्यातील सर्व पाणी मी साईडला काढून ठेवले व फक्त डाळ घेतली. आता ते डाळ मी कुकरच्या भांड्यामध्ये टाकते. कुकरमध्ये अगोदरच मी 1.5 ग्लास पाणी हे टाकून घेतलेले. त्या सर्व तुरीची डाळ हे टाकते. त्यामध्ये एक छोटा चम्मच हळद, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून यामध्ये मी टाकून घेते. फार जास्त मी बारीक पण केलेले नाही टोमॅटो. टोमॅटो मी मोठमोठेच कट केलेले आहे, कारण की डाळीबरोबर तेही चांगले शिजते. त्यात एक चम्मच मीठ टाकून कुकरचं झाकण मी बंद करून ठेवते. हे कुकर गॅसवर ठेवून 3 शिट्ट्या काढून घेते. डाळ आपली शिजलेली आहे, एकदम मऊ अशी शिजली. याला गोठून वगैरे घ्यायची काही गरज नाही. आता या शिजलेल्या डाळीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई ही गरम झाली तर त्यामध्ये 2 चम्मच मी येथे तेल घालून घेते. तेलही आपलं कडकडीत गरम असावं. तेल गरम झालं तर त्यामध्ये 1 चम्मच मी येथे मोहरी टाकून घेतली. मोहरीही तेलामध्ये छान तडतडली तर त्यामध्ये 1 चम्मच जिरे, जिरे देखील तेलामध्ये छान असे फुलले तर त्यामध्ये कढीपत्ताची पानं टाकून घेते. या सर्वांना आपण छान भाजून घ्यायचं. येथे मी हिरव्या मिरच्या 7 ते 8 कट करून यामध्ये मी टाकून घेतल्या. हवं तर तुम्ही हिरव्या मिरच्या मधील फोडी करून देखील यामध्ये टाकू शकता, पण मी बारीक कट करून यामध्ये टाकले. तेही तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून त्यामध्ये मी टाकल्या. ते तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला लसूण हा परतून घ्यायचा आहे आणि गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. फास्ट फ्लेमवर गॅस ठेवल्याने मसाले हे जे असतात ते पटकन करपतात. त्यानंतर त्यामध्ये मी संपूर्ण डाळ, शिजलेली डाळ येथे टाकून घेतले. आपण जे डाळ शिजून घेतले त्याच कुकरमध्ये थोडंसं 1 ग्लास पाणी टाकून यामध्ये सर्व मी टाकून घेते, म्हणजे काही वेस्ट जायला नको.
वरून थोडीशी बारीक करून कोथिंबीर मी येथे टाकून घेतले. तेही चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. साधारण आपल्याला 7 ते 8 मिनटं लो फ्लेमवर हे शिजून घ्यायचं आहे. आता 7 ते 8 मिनटं वरण आपण छान असे शिजून घेतले आहे. बघू शकता वरण आपलं थोडंसं असं आटलं आहे, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही. अशी झटपट होणाऱ्या फोडणीच्या वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलाच असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.